kalyanloksabha सगळे रेकॉर्ड तोडणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं मत. डोंबिवलीत डॉक्टर श्रीकांत शिंदेंच्या प्रचारासाठी मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत भर पावसात निघाली रॅली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे त्यांचे सुपुत्र आणि कल्याण लोकसभेचे महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या प्रचारासाठी आज डोंबिवलीत आलेत. नांदिवलीच्या स्वामी समर्थ चौकातून रॅलीला सुरुवात होताच वरुण राजाने हजेरी लावत जणू काही आपणही महायुतीच्या पाठीशी असल्याचा संकेत दिला. मात्र पाऊस पडत असून ना रॅली थांबली ना मुख्यमंत्री रथावरून उतरले. भर पावसात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे रॅलीत सहभागी झाले असून त्यांच्यासोबत कल्याण लोकसभेचे महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे, राज्याचे मंत्री संजय बनसोडे, मंत्री संजय राठोड, मावळचे हिंगोलीचे महायुतीचे उमेदवार बाबूराव कदम कोहळीकर, जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष आनंद परांजपे यांच्यासह महायुतीचे हजारो पदाधिकारी कार्यकर्ते सहभागी झाले आहेत. यावेळी उपस्थित कार्यकर्त्यांना संबोधताना इतका पाऊस पडत असूनही आपण रॅलीत सहभागी झाले असून त्यामुळे कल्याण लोकसभा यंदा नक्कीच सगळे रेकॉर्ड तोडणार असा विश्वास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केलाय.